लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सिंधू राणीकडून हाताचा व्यायाम करून घेत असते. मात्र मुळातच राणीला काही दुखापत न झाल्याने तिला या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास होत असतो. ती मनाशी म्हणत असते की मला वाटलं होतं तेवढं सोपं नाही आहे हे नाटक, मला खरंच आता खूप त्रास होत आहे. आणि ती सिंधूला म्हणते सुद्धा की प्लीज आता आपण बास करूयात ना. मात्र सिंधू म्हणते की नाही मधुताई, तुम्हाला लवकरात लवकर बरं व्हायचं आहे ना, मग आपल्याला हे व्यायाम करायलाच हवेत. त्यामुळे राणीचा नाईलाज होतो. तर दुसरीकडे सिंधूला आठवत असतं की ज्यावेळी राणीने तिला डायरी दिली होती तेव्हा त्यामध्ये विनूची शाळा सुटण्याची वेळ तीन वाजता अशीच लिहिली होती. मात्र त्यानंतर मग ती वेळ अचानक दोन वाजता कशी झाली? आणि मग ती याच सगळ्या गोष्टींचा विचार करत असते. त्याचवेळी राघव त्या ठिकाणी येतो आणि राणीचं लक्ष त्याच्याकडे गेल्यावर ती मुद्दाम सिंधूला म्हणते की विनूची प्रोजेक्ट बुक इथेच राहिली आहे, तू प्लीज त्याला ती देऊन ये. त्यावर सिंधू म्हणते की आपण आधी हा व्यायाम कंप्लीट करू आणि मग मी जाते. मात्र राणी म्हणते की ते बघ राघव इथे आला आहे, तो माझ्याकडून हा कंप्लीट करून घेईल, तू जा विनूला प्रोजेक्ट बुक दे. आणि मग ती स्वतःच राघवला रूममध्ये बोलावून घेते. ती राघवला सांगते की तू प्लीज उरलेले व्यायाम माझ्याकडून करून घे, सिंधूला ही प्रोजेक्ट बुक विनूला द्यायची आहे. त्यावर राघव नाईलाजाने हो म्हणतो आणि मग त्यानंतर तो ती प्रोजेक्ट बुक सिंधूकडे देतो. तर राणीकडून कोणते व्यायाम करून घ्यायचे आहे त्याची फाईल सिंधू राघवला देते. आणि फाईल्स देत असताना त्या दोघांच्या हातांचा एकमेकांना स्पर्श होतो, त्यामुळे ते एकमेकांकडे बघतच राहतात. तर राणी रागातच त्यांच्याकडे बघत असते. त्यानंतर राघव राणीकडून व्यायाम करून घेत असतो. राणी त्याला म्हणत असते की राघव आता मला खूप त्रास होत आहे, प्लीज आपण हे बास करूयात. आणि मग राघव तिला सावकाशपणे व्हीलचेअरवर बसवतो. तर राणी त्याला सांगत असते की राघव माझा हात खूप दुखत आहे, तू प्लीज स्प्रे घेऊन ये. आणि त्यामुळे राघव स्प्रे आणायला बाहेर जातो. त्याचवेळी विभावरी त्या ठिकाणी येते. ती राणीला म्हणते की मी तुझा मार्ग मोकळा केला आहे. त्यामुळे राणी विचारते की नेमकं काय केलंय तू? तर विभावरी हसतच तिला सांगते की सिंधू आता मुलांना सोडण्यासाठी बाहेर गेली होती, तर मी मुद्दाम घराचा दरवाजा बंद करून घेतला आहे आणि मी बेलची वायरसुद्धा कापली आहे. आता जेव्हा सिंधू बेल वाजवायला जाईल तेव्हा तिला शॉक बसेल. आणि ते ऐकून राणीला मोठा धक्काच बसतो. ती खूप घाबरते. ती म्हणते की मम्मा हे काय केलंस तू, जर तिला काही झालं ना तर सगळ्यात आधी संशय आपल्यावरच येईल. आणि मग ती विभावरीला सांगते की पटकन मला घेऊन बाहेर चल. पण त्या दोघी बाहेर जाणार इतक्यात राघव त्या ठिकाणी येतो. तो या दोघींकडे संशयानेच बघत असतो आणि विचारतो की काय झालं मधू, तू अचानक कुठे चाललीस? आणि त्यावर राणी म्हणते की राघव इथे बसून मला खूप कंटाळा आला आहे म्हणून म्हटलं की हॉलमध्ये जावं, तशीही विनूची शाळेत जाण्याची वेळ झाली आहे ना, मी त्याला बायसुद्धा म्हणून येते. आणि त्यावर राघव म्हणतो ठीक आहे.
आणि मग त्या दोघीजणी बाहेर जाण्यासाठी निघतात. दुसरीकडे सावी टिफिन बॅग विसरलेली असते, त्यामुळे सिंधू पटकन तिची टिफिन बॅग घेऊन येते आणि त्याचसोबत ती विनूलाही विचारते की तुझं काही विसरलं आहे का? त्यावर विनू पटकन त्याची बॅग चेक करतो आणि सांगतो की मी तर प्रोजेक्टच विसरलो आहे. तर सिंधू हसतच त्याला त्याचा प्रोजेक्ट देत म्हणते की मी घेऊन आली आहे, त्यामुळे तो खुश होतो. त्यानंतर सिंधू त्या दोघांना ड्रायव्हरसोबत शाळेत पाठवते आणि मग जेव्हा ती घरात जाण्यासाठी निघते तेव्हा घराचा दरवाजा बंद असतो. दरवाजा बंद आहे हे बघून तिला तर आश्चर्यच वाटते. ती म्हणते की मगाशी मी जेव्हा बाहेर आले तेव्हा तर दरवाजा उघडा होता, मग अचानक बंद कोणी केला? आणि मग ती बेल वाजवायला जाते, पण तितक्यात तिला एक फोन येतो. त्यामुळे सिंधू बेल न वाजवता फोनवरच बोलत असते आणि मग त्यानंतर ती बेल वाजवते सुद्धा, मात्र तिला शॉक बसत नाही. आणि त्याचवेळी राणी विभावरी त्या ठिकाणी येत दरवाजा उघडतात. त्यांना बघून सिंधू विचारते की दरवाजा कोणी बंद केला होता, कारण जेव्हा मी मगाशी बाहेर गेले तेव्हा तर दरवाजा उघडा होता. पण या दोघी काहीच उत्तर देत नाही. त्याचवेळी राघव त्या ठिकाणी येतो. तो सिंधूला काय झालं आहे ते विचारतो. त्यावर सिंधू सांगते की मगाशी जेव्हा मी बाहेर गेले होते तेव्हा दरवाजा उघडा होता आणि जेव्हा परत आले तेव्हा दरवाजा बंद होता. या दोघींनी आत्ता दरवाजा उघडला. आणि ते ऐकून राघवलाही आश्चर्य वाटते. तो म्हणतो की दिवसा आपल्या घराचा दरवाजा कधीच बंद नसतो, मग असा अचानक दरवाजा कोणी बंद केला असेल? आणि मग त्यानंतर सिंधू त्याला हे सुद्धा सांगते की बेलला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, बेल वाजत नाही आहे. त्यामुळे मग राघव नेमका काय प्रॉब्लेम झाला आहे हे बघण्यासाठी जातो. त्यामुळे राणी घाबरते आणि राघव बेल वाजवणार इतक्यात ती मोठ्याने ओरडते की राघव थांब. मात्र तोपर्यंत राघवने बेल वाजवलेली असते. त्याला जोरात शॉक बसतो. तो पाठीमागे सरकतो तर त्याला वाचवायला सिंधू पुढे जाते. मात्र त्यावेळी उडालेले स्पार्क सिंधूच्या पाठीवर पडतात आणि तिला भाजतं. राघव पटकन तिला पाठीमागे ओढतो आणि मग त्यानंतर तो सिंधूला घेऊन घरात जातो. सिंधूला खूप त्रास होत असतो. विभावरी मात्र हसतच तिच्याकडे बघत असते. त्यानंतर घरातील सगळेजण एकत्र जमतात. राघवला काय झालं आहे ते विचारतात. राघव घडलेला प्रकार सांगतो आणि म्हणतो की सिंधूच्या पाठीला दुखापत झाली आहे, तिला भाजलं आहे. आणि मग अन्वी पटकन ऑइंटमेंट आणण्यासाठी जाते. मात्र नेमकं शॉर्ट सर्किट कसं झालं हे कोणालाही कळत नाही, कारण काहीच दिवसांपूर्वी त्यांनी वायरिंग चेंज करून घेतलेली असते. त्यानंतर राघव स्वतः सिंधूच्या पाठीला क्रीम लावण्यासाठी जातो. सिंधू त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण तो काही ऐकतच नाही. शेवटी राजश्री म्हणते की राघव, मी लावते तिला क्रीम, आणि त्यामुळे तो गप्प बसतो. त्यानंतर राजश्री सिंधूच्या पाठीवर ती क्रीम लावते. तर राणी म्हणत असते की राघव, तुझ्या हाताला सुद्धा झटका बसला ना रे, दे मी तुझा हात दाबून देते. मात्र राघवचं पूर्ण लक्ष सिंधूकडे असतं. तो राजश्रीला सांगत असतो की आई प्लीज हळूवार औषध लाव.
आणि हा सगळा प्रकार बघून राणी अजून चिडते. तर दुसरीकडे रेश्मा मुद्दाम रुक्मिणीला म्हणत असते की अन्वी जे काही म्हणाली होती ना ते अगदी खरं आहे. राघव भाऊजी आणि Sindhu made for each other आहेत. त्या दोघांचंही एकमेकांवर खूप प्रेम आहे. म्हणजे बघा ना, जेव्हा जेव्हा राघव भाऊजी संकटात असतात तेव्हा सिंधू त्यांना वाचवण्यासाठी जाते आणि जेव्हा सिंधूवर एखादं संकट येतं तेव्हा राघव भाऊजी तिला वाचवण्यासाठी जातात. मात्र रुक्मिणी म्हणते की हा सगळा फक्त एक योगायोग आहे, बाकी काही नाही. मात्र रेश्मा हसतच म्हणते की ते काही असलं ना तरी एक गोष्ट मात्र खरी आहे. टेक्निकली राघव भाऊजींना हक्काची बायको नाही आहे, पण जर त्यांना काही झालं तर सिंधू आणि राणी वहिनी धावतच येतात. त्यानंतर राजश्रीची क्रीम लावून झाल्यावर अन्वी सिंधूला घेऊन रूममध्ये जाते. तर राघव नक्की काय प्रॉब्लेम झाला आहे हे बघण्यासाठी बाहेर जात असतो, पण त्याच्यासमोर विभावरीने जे काही केलं आहे ते उघडकीस येऊ नये म्हणून राणी चक्कर आल्याचं नाटक करते. त्यामुळे मग राघव तिला घेऊन रूममध्ये जातो. तर दुसरीकडे सिंधू अन्वीला म्हणत असते की जेव्हापासून मधुताईंचा अपघात झाला आहे ना तेव्हापासून आपल्या घरावर काही ना काही संकट येतच आहे. सगळं काही लवकरात लवकर ठीक व्हायला हवं. आणि त्यानंतर ती असंही म्हणते की सगळं काही ठीक झालं की मी इथून जायला मोकळी. आणि ते ऐकून अन्वीला धक्काच बसतो. ती म्हणते की सिम्मा, तू कुठे जाणार आहेस आता आणि तू राघव मामाचा विचार केलाय का? अगं त्याचं तुझ्यावर प्रेम आहे आणि त्याने मधुमामीला घटस्फोटसुद्धा दिला आहे. पण सिंधू म्हणते एकदा का मी इथून गेले की राघव त्यांना नक्की दुसरा चान्स देतील. त्यावर अन्वी तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, पण सिंधू तिच्या निर्णयावर ठाम असते. आणि त्याचवेळी रिषभ त्या ठिकाणी येतो. सिंधू त्याला इलेक्ट्रिशियनबद्दल विचारते तर रिषभ सांगतो की तो थोड्याच वेळात येईल. मात्र रत्नाकर काकाने जेव्हा त्याला घडलेला प्रकार सांगितला ना तेव्हा तो असं म्हणाला की नक्कीच कोणीतरी ती वायर कापली असेल. आणि ते ऐकून या दोघींनाही आश्चर्य वाटते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राजश्रीची तब्येत अचानक बिघडते आणि जेव्हा डॉक्टर तिला चेक करतात तेव्हा त्यांना समजतं की तिला माइल्ड अटॅक आला होता. आणि मग त्यानंतर असं समोर येतं की सिंधूने एक्सपायर झालेली औषधं राजश्रीला दिली होती. आणि मग त्यानंतर सिंधूला मेडिकल काउन्सिलमधून कॉलही येतो, तिचं मेडिकलचं लायसन रद्द केलं जातं. त्यामुळे घरातील सगळेच जण काळजीत पडतात. या पाठीमागे मधू आणि विभावरीचाच हात असतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.